seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेलं चक्राकार वारे हे तीव्र कमी दाबात परावर्तित होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर हवामानात मोठे बदल बंगालच्या उपसागरात होणं अपेक्षित आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या थंडीची लाट सक्रिय असल्यामुळे आपण थंडी संदर्भात अंदाज बघणार आहोत. मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि विदर्भ अशी सध्या थंडीची लाट जोरदार आहे. हलकासा याचा प्रभाव उद्या कमी होऊ शकतो. हलकासा याचा प्रभाव 12 तारखेला कमी होऊ शकतो. 13 तारखेला महाराष्ट्रात सामान्य थंडी राहण्याची शक्यता आहे. 14 तारखेला देखील महाराष्ट्रात थंडी राहणार आहे. 15 तारखेला महाराष्ट्रात थंडी आहे, परंतु ही सामान्य थंडी आहे. 16 तारखेला देखील आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार थंडीचा प्रभाव, मात्र थंडीचा प्रभाव 18 तारखेपासून दक्षिणेकडून कमी व्हायला सुरुवात होईल. 19 तारखेपासून महाराष्ट्रातील थंडी कमी होणार आहे. 20 तारखेला देखील महाराष्ट्रात थंडी कमी असणार आहे आणि या पार्श्वभूमीवर या दरम्यान थोडं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात पुन्हा तयार होण्याचा अंदाज आहे. बंगालच्या उपसागरामध्ये सध्या एक कमी दाबाची निर्मिती झाली असून त्याची तीव्रता वाढत असल्यामुळे वेल मार्क लो प्रेशर म्हणजेच तीव्र कमी दाबात त्याचं रूपांतर होत आहे. साधारण 12 तारखेला ते तामिळनाडूवर धडकण्याची शक्यता आहे. 13 तारखेलाही त्याचा प्रभाव केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटकमध्ये राहणार आहे. मात्र 14 तारखेला ते अरबी समुद्रात सरकल्यामुळे दक्षिण भारतावर त्याचा प्रभाव कमी होईल. मात्र एक कमी दाब संपतो ना संपतो तो दुसरा कमी दाब तयार होतोय. तीव्र स्वरूपाचे एक वातावरण बंगालच्या उपसागरामध्ये 15 तारखेनंतर सुरू होण्याचा अंदाज. 16 तारखेला त्याचा प्रभाव दक्षिण भारतात सुरू होईल. 17 तारखेला आपण बघतो की अगदी चीनच्या समुद्रापासून ज्याचा स्रोत अगदी दक्षिण भारतापर्यंत राहणार. हळूहळू याची तीव्रता 18 तारखेपासून वाढायला सुरुवात. बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र असं एकत्रित वादळी परिस्थिती 19 तारखेला वाढताना आपण बघतो. एकाच वेळेस बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात दोन्ही ठिकाणी वादळी सिस्टम तयार होणार आहे आणि त्यामुळे मग त्याचा प्रभाव भविष्यामध्ये महाराष्ट्रावर तयार होऊ शकतो असं इतर काही मॉडेल दाखवत आहेत. जनरली या काळातील हवामानाचे अंदाज सारखे बदलत असतात, त्यामुळे ते सातत्याने होणारे बदल आपल्याला बघावे लागतात. सध्या बंगालच्या उपसागरामध्ये एक तीव्र कमी दाब तयार झाला आहे. 12 तारखेला केरळ, तामिळनाडूवर त्याचा परिणाम होणार आहे.
दक्षिण कर्नाटक, केरळ, तामिळनाडू असा प्रभाव या कमी दाबाचा 13 तारखेला असेल. 14 तारखेला साधारणपणे कर्नाटक किनारपट्टी भागातून ते अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. त्याच दरम्यान 15 तारखेला एक नवीन कमी दाबाचं तीव्र अशा प्रकारचं वादळी सिस्टम बंगालच्या उपसागरात तयार होण्याचा अंदाज कायम आहे. ही वादळी सिस्टम साधारणपणे ECMWF मॉडेलनुसार दक्षिण भारतामध्ये 17 तारखेला परिणाम करण्याची शक्यता आहे. 18 तारखेलाही त्याचा प्रभाव आंध्र प्रदेश, रायलसीमावर असणार आहे. 20 तारखेला याचा काही अंश अरबी समुद्रात सरकेल, तर संपूर्ण 3-4 राज्यांमध्ये दक्षिणेला याचा प्रभाव 20 तारखेला असण्याची शक्यता. 21 तारखेला थोडं महाराष्ट्राच्या काही भागामध्ये म्हणजे याच्यात कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूरच्या भागामध्ये ढगाळ वातावरण, काही ठिकाणी पावसाचं वातावरण देखील होणार. 22 तारखेला आपण बघतो की पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज कायम आहे. 23 तारखेला देखील पावसाचा अंदाज कायम ठेवण्यात आला आहे. 24 तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात म्हणजे अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा पूर्व भाग, सोलापूर, लातूर, धाराशिव या काही भागात पावसाचा अंदाज आज तरी दिला जातोय. हा सारखा बदलू शकतो, त्यामुळे आपण त्यावर लक्ष ठेवू. परंतु दरम्यानच्या काळात उत्तर भारतात WD येत असल्यामुळे यदाकदाचित हे वातावरण तयार होऊ शकतं. उत्तर भारतात WD असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये 24-25 तारखेला मोठं पावसाळी क्षेत्र मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह गारपिटीचं वातावरण तयार होऊ शकतं असा प्राथमिक अंदाज तयार झाला आहे. मात्र हा अंदाज बदलू शकतो हे मात्र लक्षात ठेवा. बंगालच्या उपसागरात एकापाठी एक दोन कमीदाब तयार होणार आहेत. आत्ताचा कमीदाब हा तीव्र कमीदाबामध्ये रूपांतरित झाला असून तो पुढील 2 दिवस म्हणजे 12, 13, 14च्या दरम्यान दक्षिण भारतात खास करून केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटकवर परिणाम करून बंगालच्या उपसागरातून अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. हा कमीदाब समोर पुढे सरकतो ना सरकतो तोच 15 तारखेला पुन्हा एक तीव्र कमीदाब किंवा एक डिप्रेशन वादळी सिस्टम बंगालच्या उपसागरात तयार होऊ शकते आणि चीनच्या समुद्रातून त्याला मिळत असलेल्या बाष्पामुळे त्याचं वादळ देखील तयार होऊ शकतं का हेही थोडं बघावं लागणार आहे. आपण बघतो की साधारण 16-17 तारखेला याची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. 17 तारखेला साधारणपणे दक्षिण भारतावरील काही राज्यांमध्ये याचा परिणाम होण्याची शक्यता आहे.
याची तीव्रता वाढून थोडं महाराष्ट्रामध्ये देखील वादळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. थोडी पहिल्यांदा गारपिटीचा अंदाज महाराष्ट्रामध्ये 22 तारखेपासून तर 24-25 तारखेच्या दरम्यान देण्यात आला आहे. बंगालच्या उपसागरात एक तीव्र कमीदाबांची मालिका एकापाठी एक तयार होईल हे आता निश्चित झालं असलं तरी महाराष्ट्रावर नेमकी त्याचा कधी आणि किती परिणाम होईल ते बघावं लागेल. कारण जेव्हा याच काळात उत्तर भारतात WD येत असल्यामुळे महाराष्ट्रात साधारण एक 22, 23, 24, 25 तारखेच्या दरम्यान जर वातावरण तयार झालं तर गारपीट होईल असा प्राथमिक अंदाज येऊ लागला आहे. आणि नेमकी थंडीतही याच काळात घट होत असल्यामुळे या अंदाजावर अधिक प्रभावीपणे नजर ठेवणं आवश्यक आहे. पहिल्या कमी दाबाच्या पार्श्वभूमीवर 13 तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात ढगाळ वातावरण तयार होण्यापलीकडे या कमी दाबाचा महाराष्ट्रावर परिणाम होणार नाही. मात्र 15-16 तारखेला तयार होत असलेल्या नवीन डिप्रेशनचा महाराष्ट्रावर नक्की परिणाम होईल असं दिसतंय. साधारणपणे आपण 19 तारखेला बघतो आहोत की सोलापूर, सांगली, सातारा या भागात ढगाळ वातावरण तयार होत आहे. पावसाची परिस्थिती देखील निर्माण होताना या भागामध्ये दिसते. त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात होऊ शकतो असा अंदाज आहे आणि साधारणपणे 20-21 तारखेनंतर याचा प्रभाव महाराष्ट्रात पडेल असं दिसतंय. त्यामुळे आपण या संपूर्ण अंदाजावर लक्ष ठेवून आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.